शस्त्रसंधीचं उल्लंघन करत अमानवी कृत्य करणाऱ्या पाकिस्तानी सैनिकांविरोधात समस्त भारतीयांकडून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या कृत्याला थेट उत्तर देण्याच्या अनुषंगानं पर्यायी मार्गांविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी निवृत्त ब्रिगेडियर विद्याधर गोळे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. पाकिस्तान हा एक असा शेजारी आपला देश आहे की म्हणजे तो शेजार असल्यामुळेच एकतर खूप सारे प्रश्न निर्माण होतात आणि सततच्या कुरापती या सुरू असतातच. आणि आता आपण काश्मीर खोऱ्यात बघतोय ते चित्र काही त्यापेक्षा फारसं वेगळं नाही. याच्यामध्ये या सगळ्या सद्यस्थितीकडे बघता तुमच्या मनात प्रथम जी एक प्रतिक्रिया येते, स्वाभाविक प्रतिक्रिया एक सैनिक म्हणून, ती काय आहे?
बरोबर आहे. या सगळ्याला एकंदर चार ते पाच कारणं आहे. पाकिस्तानच्या इतिहासापासून आपण थोडक्यात पाहू शकतो. पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की भारत हे एक सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र आहे आणि भारतीय सेना हे त्याचं एक अंग आहे. याविरुद्ध पाकिस्तान सेना आहे आणि त्याच्या सपोर्टमध्ये पाकिस्तान हा देश आहे. म्हणजे मध्ययुगीन काळात जसं निजामशाही, आदिलशाही किंवा कुतुबशाही होती, तशा प्रकारची पाकिस्तान आणि पाकिस्तान आर्मीची अरेंजमेंट आहे. यामुळे पाकिस्तान आर्मीला आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी त्यांच्या देशात नेहमी भीतीचं वातावरण पसरावं लागतं आणि त्यासाठी भारताचा बागुलबुवा उभा करून सीमेवरती सतत टेन्शन ठेवणं हा त्यांच्या सर्व्हायवलचा प्रश्न आहे. या सर्व्हायवलमध्ये पाकिस्तान आर्मी स्वतःचं लष्करी काम सोडून इतरही बऱ्याच ॲक्टिव्हिटीमध्ये, प्रॉफिट व्हेंचर्समध्ये आहे, ज्यापासून त्यांना बराच फायदा होतो आणि त्यामुळे हे सगळं चालू ठेवण्याची त्यांना गरज लागते.
हम्म.
ही पहिली इतिहासातली गोष्ट. सध्याच्या काळात आता चार गोष्टी अजून आहेत.
हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे पुढच्या वर्षी पाकिस्तानात जनरल इलेक्शन आहे, त्यामुळे त्यावेळेस लोक प्रगतीबद्दल जेव्हा प्रश्न विचारतील तेव्हा त्यांना उत्तर द्यायला सीमेवरचा गोंधळ हे सगळ्यात सोयीचं पडतं.
हम्म.
दुसरी गोष्ट, स्वतः पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ हे पनामा घोटाळ्यात अडकण्याची शक्यता आहे, तेव्हा त्यांच्याही दृष्टीने घोटाळ्यात अडकून बाहेर जायच्या ऐवजी जर सैन्यानी बाहेर काढलं त्यांना तर ते परत हुतात्मा बनून परत यायचे चान्सेस असू शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानचे जे पूर्वीचे सेनाप्रमुख होते राहील शरीफ, ते आता अडतीस देशांच्या अरबच्या संयुक्त सेनेचे चीफ ऑफ स्टाफ म्हणून सौदी अरेबियात नोकरी करतात आहेत. आता ही संयुक्त सेना जरी असली तरी ती I S आयच्या विरुद्ध ठ- करण्याचंच ठरवलेलं आहे आणि बेसिकली सगळ्यांना माहिती आहे की ती शिया देशांविरुद्ध करायचं ठरवलेलं आहे. यामुळे पाकिस्तानातली पस्तीस टक्के शिया पॉप्युलेशन आणि पाकिस्तानात आर्मीतले शिया सोल्जर्स अँड ऑफिसर्स यांच्यातही थोडासा डिस्टर्बन्स आहे. आणि पाचवी गोष्ट म्हणजे पाकिस्तानचे नवीन लष्कर प्रमुख आले आहेत, तेव्हा प्रत्येक नवीन लष्कर प्रमुखाला स्वतः काहीतरी करावं अशी अपेक्षा असते आणि त्या दृष्टीने दोनशे पाचशे सैनिक मेले तरी त्यांना काही फरक नाही पडत, जे आपण कारगिलच्या वेळेस पाहिलं.
तर या सगळ्या कारणांमुळे पाकिस्तानला आपली सीमा सध्या धगधगतच ठेवणं फायद्याचं ठरतंय आणि म्हणून ते हे सगळं करतात आहेत.
खरं. आणि दोन देशांमध्ये मला असं वाटतं की पंतप्रधानांच्या स्तरावरती, सचिवाच्या स्तरावरती जेव्हा काहीतरी एक आशावाद निर्माण होईल असं चित्र दिसतं तेव्हाच लष्कराला अशा काही कुरापती काढाव्याशा नेहमीच वाटत आलेलं
बरोबर आहे, कारण हा प्रश्न जर सेटल झाला तर लष्कराचा एक्झिस्टन्स संपेल आणि त्यामुळे जे फार प्रचंड प्रॉफिट मेकिंग व्हेंचर आहे ते नष्ट झाल्यामुळे बऱ्याच लोकांचा फायदा कमी होईल.
आहे. खरं. काश्मीर खोऱ्यामध्ये जो हिंसाचार आहे तो सतत धगधगता ठेवणं याच्यामध्ये सुद्धा पाकिस्तान आणि पाकिस्ताननी जी जोपासलेली त्यांची जी पिल्लावळ आहे त्याचाही खूप मोठा वाटा आहे.
हो, जो आत्ता जी सिच्युएशन गरम झालेली आहे त्याचं कारण म्हणजे नवीन लष्कर प्रमुख आले की त्यांना पाकिस्तानातले किंवा भारतातले फुटीरवादी लोक किंवा त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह भेटतात आणि म्हणतात आम्ही आता तयारी करतो आहोत, तुम्ही एक मदत करा आणि आपण काश्मीर वेगळं करू. याच्यात बेसिक फायदा असतो की या सगळ्यांची रोजीरोटी या सगळ्या याच्यावर अवलंबून आहे. याच्याशिवाय हुरियत लीडर्स किंवा एक मधली फळी अशी तयार झालेली आहे दोन्ही भागांमध्ये की जी एकमेकाशी डायलॉग करून बराच फायदा मिळवते आणि हे सगळे डायलॉग बंद झाल्यामुळे त्यांची उत्पन्नाची साधनं खुंटली आहेत. त्यामुळे त्यांची घरं किंवा त्यांची मुलं जी परदेशात शिकत आहेत त्या सगळ्यांवरती पैशाचा प्रॉब्लेम येत असेल तेव्हा त्यांच्या दृष्टीने हे सगळं परत सुरू झालं म्हणजे सोर्स ऑफ इन्कम परत सुरू होईल आणि म्हणून काश्मीरला आत्ता परत पेटतं ठेवणं हे त्यांना भाग आहे. आणि या दृष्टीनेच काश्मीरचं पाहिलं आपण तर जम्मू काश्मीर याच्यात एकंदर सव्वीस विभाग आहेत, त्यातले फक्त पाच भाग जे काश्मीर खोऱ्यात आहेत तिथे हे सगळं चालू आहे, बाकी पूर्ण राज्यात शांतता आहे. तेव्हा याचा उद्देशच हा आहे की याच्यात हे जे मिडियॉर्कर किंवा मधले लोक होते त्यांची जी सध्या दलाली बंद झाली आहे ती परत सुरू व्हावी आणि या दृष्टीने बोलणी करा म्हणून आग्रह चालू आहे.
पण आता भारताला रणनीती नेमकी कशी ठरवावी लागेल, कारण तुम्ही आत्ताच उल्लेख केला तसा की भारत हा खरोखरच एक प्रजासत्ताक लोकशाही देश आहे आणि पाकिस्तान हा लष्करी सामर्थ्याच्या आधारे वाटचाल करणारा असा एक एक संघराज्य अशा प्रकारचा एक देश आहे. त्यामुळे त्यांच्या आणि आपल्या रणनीतीमध्ये फरक असणारच आहे. आपण नेमकी काय भूमिका आता घ्यायला हवी?
करेक्ट. आपली भूमिका जी लष्कर पूर्ण विचार करून ठरवत असतं त्याच्यामध्ये आपण त्यांना ग्रेडेड रिस्पॉन्स देतो. सध्या पा जसं मी आधी सांगितलं, आपण कारगिलमध्येही पाहिलं की पाकिस्तानला त्यांचे किंवा त्यांच्या हायर मिलिटरी लिडरशिपला त्यांचे पाचशे हजार सैनिक मेल्याने फारसा फरक नाही पडत. ना कारगिलच्या युद्धात जी नॉर्दर्न लाईट इन्फंट्री होती त्यांना त्यांनी व्हर्च्युअली तीन हजार सोल्जर्सना हवेमध्ये सोडून दिलं होतं आणि सुरुवातीला त्यांच्या बॉडीजही क्लेम करायचा ॲक्सेप्ट करत नव्हते ते. तेव्हा अशा स्थितीत सैन्य ठेवणं त्यांना चालतं.
आणि त्यांच्यावर जेव्हा परिणाम होतो, जेव्हा या सैन्यामध्ये थोडीशी कुरबुर सुरू होते तेव्हा मग ते आवर्त घ्यायला लागतात. आणि त्या दृष्टीने त्यांच्याशी जो आपला रिस्पॉन्स आहे तो त्यांनी एक मारला तर आपण पाच मारू किंवा दहा मारू, किंवा हा जो कॅलिब्रेटेड हायर रिस्पॉन्स आहे ते कुठल्या कॅलिब्रेशनला आणून त्यांना माघार घेता येईल याच्यात हे आपल्याला पाहावं लागेल. अजून त्याच्यासाठी आपल्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. आपली सेना समर्थ आहे, आपलं प्लॅनिंग त्या दृष्टीने चालू आहे आणि त्या दृष्टीने तितक्याच ॲग्रेसिव्हली प्रतिसाद आपणही देतो आहोत. तेव्हा हा प्रॉब्लेम त्याच दृष्टीने आपल्याला सॉल्व्ह करता येईल.
पण आपल्याकडे सुद्धा काही जण युद्धखोरीची भाषा करताना दिसतात, म्हणजे घुसवा एकदाचं सैन्य आणि एकदाचाच काय तो निकाल लागून जाऊ दे, पण प्रत्येक युद्धाची काहीतरी किंमत असते. आपण काय सांगाल?
येस, युद्ध actually is an economic extension आणि युद्ध करा म्हणणं सोपं असतं, परंतु त्या युद्धाची आर्थिक आणि इतरही अनेक गोष्टींवर किंमत द्यावी लागते. तेव्हा त्याच्याऐवजी जर आपल्याला इझियर ऑप्शन्स असले, जसा कॅलिब्रेटेड हायर रिस्पॉन्स देत जाणं, तर ते जास्ती फायद्याचं आहे. आणि आपली राजकीय लिडरशिप आधी आणि आत्ताही आणि मिलिटरी लिडरशिप या सगळ्या ऑप्शन्सचा विचार करून योग्य ते निर्णय घेत असते आणि त्या दृष्टीने आपल्याला याबद्दल चिंता करायची गरज नाही. आपलं लष्कर सज्ज आहे, आपलं नेतृत्व सज्ज आहे आणि आपण या प्रत्येकाला योग्य तो उत्तर देण्याची पूर्णपणे क्षमता ठेवतो आहोत आणि ते काम चालूही आहे.
खरं. पण सामरिक स्तरावरती किंवा आर्थिक स्तरावरती किंवा मुत्सद्देगिरीच्या प्रांतामध्ये पाकिस्तानची कोंडी करण्याचा काही एक प्रयत्न भारत सतत करत असतो, त्याबद्दल काय सांगाल?
पाकिस्तानला जागतिक स्तरावर आयसोलेट करणं हे परराष्ट्र खात्याचं काम चालूच असतं, परंतु यासाठी आता आपल्यालाही गरज नाही लागणार, कारण सगळ्या जगाला कळून चुकलंय की पाकिस्तान हे तसं एक संघ राष्ट्र म्हणून राहिलेलं नाहीये. त्या देशात नक्की कोण कोण राहतं, ओसामा बिन पासून पासून जवाहरीपर्यंत, हे त्यांना स्वतःलाच माहीत नसतं. तेव्हा अशा स्थितीत जगाचा फोकस त्यांच्याकडे एक टेररिस्ट म्हणून पाहण्याचं सुरू झालंय. पाकिस्तानी लोकांना मध्यपूर्व देशातनंही आता बाहेर काढून राहिले आहेत. तेव्हा अशा परिस्थितीत त्यांचे स्वतःचेच प्रॉब्लेम इतके आहेत आयसोलेशनचे की आपल्या एफर्टनी ते अजून आयसोलेट होतील आणि त्या दृष्टीने हे जे प्रयत्न आहेत ते नक्कीच स्तुत्य आहेत आणि ते असेच चालू राहतील.
खरं. एक सर्वसामान्य जनता जेव्हा या सर्व घडामोडींकडे पाहत असते त्यांना तुम्ही नेमका काय संदेश द्याल?
त्यांना मला याबद्दल जॉन केनेडींचं वाक्य सांगावं लागेल की त्यांनी जसं म्हटलं होतं की देश माझ्यासाठी काय करणार आहे याचा विचार करण्यापेक्षा मी देशासाठी काय करू शकतो याचा विचार करा आणि त्याप्रमाणे देशासाठी कार्य करा. भारत एक सशक्त देश आहे आणि या विचारांमुळे तो अधिक सशक्त होईल आणि हे सगळे प्रश्न त्यांच्या वेळेला आपल्या आपण सुटतील.
खरं. आपण इथे आलात आणि एका अतिशय महत्त्वाच्या कळीच्या अशा विषयावरती आमच्याशी हा संवाद साधलात, याबद्दल धन्यवाद.